राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणी उत्तर प्रदेशमधील बहराइचमधून मुख्य शूटरला अटक करण्यात आली आहे. शिवकुमार असं त्याचं नाव असून त्याच्यासह आणखी चार आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आरोपींचा शोध सुरू होता. अखेर उत्तर प्रदेशच्या नानपारा भागातून मुख्य शूटरसह चौघांना अटक करण्यात आली. अनुराग कश्यप, ज्ञान प्रकाश त्रिपाठी तसेच आकाश श्रीवास्तव आणि अखिलेश चंद्र प्रताप सिंग अशी या आरोपींची नावं आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत महेश बागल, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. महेश,
माजी आमदार राष्ट्रवादीचे काँग्रेसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणात एक मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणातील प्रमुख जो शूटर होता, जो गेल्या काही महिना दिवसांपासून फरार होता, शिवकुमार याला उत्तर प्रदेशच्या एस टी एफने आणि मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या संयुक्त कारवाईत अटक करण्यात आलेली आहे. सदरचा हा आरोपी शिव शिवकुमार पळून जाण्याच्या तयारीत होता, मात्र त्याआधी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून सापळा रचण्यात आलेला होता आणि त्यास अटक करण्यात आलेली आहे. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येप्रकरणात शिवकुमार हा मुख्य शूटर आहे. उत्तर प्रदेश पोलिसांच्या चौकशीत त्याने मोठे खुलासे केलेले आहेत, ज्यात तो लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंधित असून विदेशात असलेल्या लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोई याच्या सांगण्यावरून त्याने ही हत्या केल्याचं चौकशीत कबूल केलेलं आहे. शुभम लोणकरने अनमोल बिश्नोई सोबत त्याचे बोलणे करून दिले होते आणि सिद्दीकी यांच्या हत्येनंतर शिवकुमार हा इंस्टाग्राम प्रोफा शिवकुमार उर्फ गौतमच्या इंस्टाग्राम प्रोफाईल हा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. एकंदरीत पाहता शिवकुमार याने एक रील देखील शेअर केली होती, ज्यात तो एक डायलॉग मारतो आणि याच्यामध्ये त्यांनी जी हत्या केली होती त्या संदर्भातला उल्लेख त्याने केलेला आहे. एकंदरीत पाहता शिवकुमारच्या अटकेमुळे पोलिसांना एक मोठं यश मिळालेलं आहे. याच्या अटकेमुळे बाबा सिद्दीकी यांच्या हत्येमागील अनेक ज्या नव्या बाजू आहेत त्या समोर येण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जात आहे. सिद्दीकी यांच्या हत्येमागचं नेमकं कारण काय आहे, कारण तो प्रॉपर्टीचा वाद होता किंवा जमिनीचा वाद होता किंवा बॉलिवूडशी जो वाद सध्या सुरू आहे लॉरेन्स बिश्नोई सलमान खान यांच्या संदर्भातला वाद आहे, त्याच्यामध्ये काही इन्व्हॉल्वमेंट होतं का, या सगळ्या गोष्टींची बाजू पोलिसांकडून तपासली जात आहे.
निश्चितच महेश, त्यामुळे या तपासात नेमकं काय निष्पन्न होतंय ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.